अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगहरणा, लोकपाला सर्वेशा. akkalkot मालोजी नृपती, समर्थ चरणी जयांची भक्ती. स्वहस्ते सेवा नित्य करती, जाणोनी यती परब्रह्मा. वेदांत आवडे तयांसी, श्रवण करीती दिवस निशी. हे रळीकरादिक शास्त्रांसी, वेतने देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी. प्राकृत भाषण वेदांतावरी, करुनी लोका उपदेशिती. त्यांसी आणावे akkalkot, हेतू नृपदला नृपापोटी. बहुत करुणी खटपटी, बुवांसी शेवटी आणिले. रात्रंदिन नृपमंदिरी, वेदांत चर्चा ब्रह्मचारी. करीती तेणे अंतरी, नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकांत, स्तुती करती जनसमस्त. सदा वेदांत चर्चा राजगृही होतसे. एक दिवशी सहज स्थिती, ब्रह्मचारी दर्शना येती. श्रेष्ठ जनसांगाती कित्येक होते तयावेळी. पहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण. काही वेदांत विषय काढून, प्रश्न करीती स्वामींसी. ब्रह्मापद तदाकार, काय केल्याने होय निर्धार. ऐसे ऐकुनी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करीती. पाहुनी ऐशी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकांसी. लागले व्यक्त भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहुनी तुमचे अज्ञान, यांचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्रादिक ज्ञान, यांते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलूनी, पातले आपल्या स्वस्थानी. विकल्प पातला मनी, स्वामींसी तुच्छ मानिती. नित्यनियम सारोन, ब्रह्मचारी करती शयन. जवळी होते पारशी दोघे जण, तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवांसी, लोटलिया काही निशी. एक स्वप्न तयांसी चमत्कारिक पडलेसे. आपुलिया अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य. महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडून उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी, शब्द एक न बोलावे. जवळी होते जे पारसी, जागृती आली तयांसी. त्यांनी धरुनी बुवांसी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगत समस्त. म्हणती यांत काय अर्थ, ऐसी स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी. पुसता मागील प्रश्नाशी. कदा कदा स्वामी हासले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मापद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे. तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकांसी काय म्हणून भेलासी. जरी वृथा भय मानितोसी, मग ब्रह्मापद जाणिसे कैसे. ब्रह्मापद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे. यासी लागती कष्ट करणे, फुकट हाता नयेची. बुवांप्रती पटली खूण, धरिले तत्काळ स्वामीचरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सद्गदित. तया समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी. अहंकार गेला गळूनी, ब्रह्मापदी योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसुत भाविक भक्त सप्तमोध्याय गोडा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.
अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंत वेशा अनंता. राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तरदार, राजे राय बहादर शंकरराव नामक. सहा लक्षांची जहागीर तयांप्रती, सकल सुखे अनुकूल असती. विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परी पूर्वकर्म अगाध तया लागला ब्रह्मासंबंध. उपाय केले नानाविध परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणूनी चैन न पडे रात्रंदिन. गेले शरीर सुकोन गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोगविलास सुखोपभोग कैसा त्यास. निद्रा न येचे रात्रंदिवस चिंतानले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने तैशीच ब्राह्मण संतर्पण. बहुसाल दिधली दाने आरोग्य व्हावे म्हणूनी. विटले संसार सौख्यासी त्रासले या भवयात्रेसी. कृष्णवर्ण आला शरीरासी रात्रंदिन चैन नसे. कोणा लागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण. सोडविल व्याधीपासुनी ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर. तेथे जाऊनी अहोरात्र दत्तसेवा करावी. सेवा केली बहुवस ऐसे लोटले तीन मास. एक रात्री तयांस स्वप्नी दृष्टांत जाहला. akkalkot जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा यतिवचनी भाव धरावा. तेणे व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेची राहिले आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयास एक स्वप्न पडले akkalkot जावे त्वा. हे जाणूनी हितगोष्टी मानसी विचारुनी शेवटी. त्वरित आले akkalkot प्रिय पत्नी सहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता खरी. स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रातस्थाने करुनी पूजाद्रव्य घेऊनी अर्पावयास समर्थचरणी जाती यती त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध सदा परिसुत प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गोडः. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अष्टमोध्याय श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने. स्वामी नामाची जपध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती कामना धरुनी चित्ती. बहुत लोक दर्शना येती akkalkot नगरांत. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यमन भाविक दर्शना येती धावनी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म. ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो अशा नगरांत शंकरराव प्रवेशत. आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदरबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामींचरणी. तरी आपणा लागोन द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्य लोभ पूर्ण आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतुके करीन दोन सहस्र रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी इतुके कार्य जरी करीसी तरी दहा सहस्र रुपयांसी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊनी करी संकल्पापाण सोडावा. शंकरराव तैसे करीती बाई आनंदली चित्ती. म्हणे मी प्रार्थुनिया स्वामींप्रती कार्य आपुले करीन. बाई स्वामींसी बोले वचन हे गृह गृहस्थ थोर कुलीन.
परी पूर्वकर्म या लागून ब्रह्मासंबंधे पीडितो. तरी आता कृपा करुनी मुक्त करावे व्याधीपासुनी. ऐसे एकदा वरदानी समर्थ तेथून उठले. यवन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खाचेत निजले छाटी टाकोनी. सेवेकरी शंकररावांसी म्हणती लीला करुनी ऐशी. चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. शंकररावे तया दिवशी खाना दिधला फकीरांसी आणि शेखनूर दर्ग्यासी एकच कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामी राजा आज्ञापित बारीक वाटून निंबपत्र दहा मिरे त्यात घालावी ते घ्यावे हो औषध. तेणे जाईल ब्रह्मासंबंध जाहल्या स्वामी राजवैद्य. व्याधी पळे आपणची प्रकृतीसी आराम पडला. राव गेले स्वनगराला काही मास लोटता तयांना ब्रह्मासंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले akkalkot आसी. घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित जाहले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन दहा सहस्र. ऐसा केला निर्धार. त्यांचे काय करावे. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती. तेथे चुने गच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशिया एकांतस्थानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करिताती. सर्वानुमती तेथेची मठ बांधिला चुने गच्ची. कीर्ती शंकररावांची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिस्वत भाविक भक्त नवमोऽध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ.